तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला थोडा वेगळा आहे. थंबनेलवर तुम्ही पाहिलेला आहे आज आपण काय पाहणार आहे. तर तर व्हिडिओसुद्धा चालू आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहत आहात. तर आज आपण चियाबद्दल माहिती पाहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला चिया कसा काय वाटत आहे, कसा काय दिसत आहे. जवळपास दीड महिना चियाला पेरून झालेला आहे. आत्तापर्यंत टोंगळ्यापर्यंत चिया हा वाढलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल हे चिया पीक कोणतं? तर आमच्या इकडे चिया पीक यावर्षी हे नवीन आलेलं आहे. म्हणजे खूप भागामध्ये, खूप साऱ्या गावामध्ये, खूप साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हे पीक आधी पोहोचलेलं आहे आणि त्यांनी याचा याची पेरणी केली, याला कितीचा उतार येतो हे सुद्धा पाहिलं. पण आपण काय केलं की पूर्ण शेतकरी म्हणजे काही शेतकरी मित्रांनी चिया पीक हे घेतलेलं होतं, त्यांना घेऊ दिलं, त्यांना कसा काय रिझल्ट येतो, कसा काय भाव कंपनीवाले देतात हे पूर्ण पाहिलं. त्याच्यानंतर त्यांना पुरते की नाही हे पाहिलं आणि त्याच्यानंतर आपण हे चिया पीक घेतलेलं आहे. तर चिया पीक हे खूपच बेस्ट आहे. म्हणजे ज्या टायमाला आपण हरभऱ्याची पेरणी करतो त्या टायमाला आपल्याला चिया पिकाची पेरणी करायची राहते. फक्त फरक एवढा आहे की चिया पीक हे चार महिने पूर्ण घेते आणि जो हरभरा आहे तो हरभरा आपल्याला लवकर येतो. तीन महिन्याच्या आतच हरभरा सोंगायला येतो. तीन महिने धरा, तर चिया पिकाला आपल्याला एक महिना शिल्लक लागतो. तर पाहू शकता माझा कुत्रं कसं खेळत आहे. शेतामध्ये आम्ही व्हिडिओ काढत आहे तर कुत्रंसुद्धा चियाचा एन्जॉय घेत आहे. तर जवळपास हे जे आपण चिया लागवड केलेली आहे तर ही लागवड आपण तीन एकरामध्ये केलेली आहे. तर तीन एकरामध्ये आपल्याला चिया लागवडीसाठी जो खर्च आलेला आहे तो पंधरा हजार आलेला आहे. म्हणजे आपण कंपनीकडून किट घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एका एकरासाठी एक किलो चियाचं बी, म्हणजे ते एकच किलो येतं. खूपच बारीक बी राहतं, म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे कसं राहतं, जी आपली मोहरी आहे त्या मोहरीसारखं बी राहतं, इतकं बारीक राहतं. तर एका किलोमध्ये एक एकर शेत हे लावलं जातं. लावलं जातं म्हणजे खूप सारी प्रक्रिया आहे त्याची, फे फेकल्या जातं, पेरल्या जातं. आपण खतामध्ये एक किलो बी मिक्स करून चाळीस पन्नास किलोची आपली जी खताची बॅग राहते, फॉस्फेट धरा, डी ए पी बॅग धरा, त्याच्यामध्ये आपण एक किलो चियाचं बी मिक्स करून फेकूसुद्धा शकतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती वखर आणायचं, मग ते बुजलं जातं आणि वरतून पाणी द्यायचं, मग चिया निघून येणार. आणि पेरायचं जर असेल तर आपल्याला एक पन्नास किलोची खताची बॅग घ्यायची, त्याच्यामध्ये पूर्णपणे एक किलो चियाची पुडी ही मिक्स करायची आणि एकदम बारीक गेर करून पेरणी यंत्राचा बारीक गेर करून पेरायचं, म्हणजे एका एकराला पुरलं पाहिजे तसं. तर याचे फायदे जर पाहसाल तुम्ही तर फायदे खूप आहे. आपल्याला जे आपले हाडं आहेत ते हाडं मजबूत करण्यासाठी, दातं मजबूत करण्यासाठी, कोणाला बी पी असेल, कोणाला डायबिटीज असेल, हे पूर्ण मेंटेन ठेवण्याचं काम हे चिया करतं. खूपच फायदेशीर पीक आहे. आणि तसेच याचा भाव जर पाहसाल तर आपल्याला हे एका एकरामध्ये जवळपास चार ते पाच क्विंटल होतं. तर तुम्ही इथे हिशोब पाहू शकता की पंधरा हजार रुपये क्विंटल आणि चार ते पाच क्विंटल आपल्याला होतं. काही शेतकरी मित्र तर एका एकरामध्ये या पिकाला सात ते आठ क्विंटलसुद्धा काढतात. मग पहा तुम्ही एका एकरामध्ये पाच हजार रुपये खर्च करायचा, पंधरा गुणिले दहा क्विंटल जर झालं तर आपल्याला दीड लाख रुपये एका एकरामध्ये मिळत आहेत.